नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. तर आज आपण आलोय चास या गावामधील, म्हणजे चासच्या शेजारी कोळगेवाडी म्हणून गाव आहे, तर ते अमोल कोळगे म्हणून शेतकरी आहे, त्यांच्या बागेमध्ये आपण आलोय. तर तुम्हाला जो बाग दिसतोय हा बागेची हाईट, घेर आणि हा बाग फुटलेला आहे चांगला, सेटिंग कंप्लीट झाली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता काही दिसणार नाही. ह्या असे सिंगल डबल काय फुलं राहिलेले आहे. तर आज आपण चर्चा करणार आहे शेतकऱ्यांशी की हा बाग कधी लागवड केली होती, लागवड करण्याचा त्यांचा पर्पज काय होता आणि आपण जे संत्रा लागवड अंतर जे अंतरावर जे बोलतो हे अंतर यांनी थोडं कमी झालं आहे, ते इतकं कमी का लावलं, त्याच्यानंतर त्यांना कुठल्या रोगांना म्हणजे रोग आले होते आणि त्या रोगांवर त्यांनी मात कशी केली किंवा त्यांनी ते त्रस्त झाले होते का त्या रोगाला, त्याच्यानंतर त्यांच्या मनात काही शंका आल्या होत्या की की हा बाग म्हणजे संत्रा बाग काही आपल्याला जमत नाही आणि त्याच्यावर काढून टाकायचा का, असा पण त्यांना प्रश्न आला होता. तर त्या गोष्टीवर चर्चा करणार आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट म्हणजे मग त्याच्यानंतर त्या रोगावर त्यांनी कंट्रोल कसं मिळवलं, आपण जे त्यांना ट्रीटमेंट सांगितली, कुठले औषधं सांगितले, काय वेगळे सांगितले काय, म्हणजे दुकानाच्या पलीकडचे काय औषधं होते की दुकानातलेच औषध होते, फक्त इथून उचलून इथं टाकायचे, हे औषध इथं नाही टाकायचं इथं टाकायचं, असं काही जे वेगळं सांगितलं त्याबद्दल ते त्यांचा अनुभव शेअर करतील. दुसरा आणि तिसरा चौथा पॉईंट म्हणजे आता किती माल लागलाय त्यांच्या मते, त्याच्यानंतर मागच्या वर्षी ते कसे फेल गेले होते आणि त्यांना चुकीचे सल्ले कसे मिळाले, त्याच्यामुळे त्यांचं नुकसान कसं झालं. तर चला आपण आज भेटूया त्यांना आणि त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेऊया. नमस्कार कोळगे साहेब.
नमस्कार.
तर आपण आता आपल्या बागेमध्ये जवळपास मृग 12 पासून चौथी पाचवी विजिट आहे.
हो, बरोबर.
आपल्या शेतकरी बांधवांना सांगायचं आहे की तुमची हे लागवड आहे, संत्रा लागवड आहे, तुम्ही संत्रा लागवड एवढे झाडं किती झाडं लागवड केली, त्यानंतर कोणत्या वर्षी केली होती आणि का केली होती?
एक हे निदान 300 झाडं आहेत.
300 झाडं लागवड केली.
हो, एक एकर 12 बाय 12 लागवड झालेली.
12 बाय 12वर केली.
हो.
आता 12 बाय 12वर तुम्ही लागवड का केली, म्हणजे ॲक्च्युली अंतर ते कमी आहे.
हो, बरोबर बरोबर.
तुम्ही जर काही यूट्यूबचे विदर्भातील व्हिडिओ पाहिले असतील किंवा नगरमधले काही, तर नगरमध्ये बऱ्यापैकी 13 बाय 13 12 बाय 12च आहे.
13 बाय 13.
पण तुम्हाला कोणी सांगितलं होतं की तुम्ही मनाने स्वतः निर्णय घेतला?
नाही नाही, मनानेच मनानेच केलं, स्वतः निर्णय घेतला.
मनानेच. त्याचा काय पर्पज काय होता की जास्त झाडं लागावे, जास्त,
जास्त झाडं लागावेत, माल क्वांटिटी वाढेल थोडीफार, झाडं जास्त लागतील.
बरोबर, तर झाडं जास्त लागावे कमी क्षेत्रामध्ये, हा त्यांचा शेतकऱ्यांचा एक हे होता, म्हणजे त्यांना वाटलं की आपले झाडं जास्त लागतील आणि कमी क्षेत्रामध्ये, कारण त्यांना अनुभव नव्हता संत्र्याचा, कसं उत्पन्न मिळेल काय, कारण बाहेरचे उत्पन्न पाहूनच तुम्ही बाग लावली.
अनुभव नव्हता संत्र्याचा. बाग लावली.
तर कोणत्या वर्षी लावली होती बाग आपण?
आता 5 वर्ष कंप्लीट झालेत. 4 वर्ष कंप्लीट झाले.
5 वर्ष कंप्लीट होईल आता ह्या जूनला कंप्लीट झाले.
हो, म्हणजे हां, हे जूनला 5 वर्ष कंप्लीट झाले.
ओके. तर हा बागाला तुम्हाला पहिल्या वर्षी किंवा दुसऱ्या वर्षी तुम्ही पहिल्या 2 वर्ष पीक घेत गेले, कोणतं पीक घेत होते?
पीक घेत गेलो. याच्यात कांदा आणि शेवंती.
कांदा आणि शेवंती फळ, आंतरपीक तुम्ही कांदा आणि शेवंती घेत होते.
हो, आंतरपीक. घेत होतो.
तर त्याच्यानंतर तुम्ही जसं मला मागं सांगितलं होतं की तुम्हाला झाडं पिवळे पडण्याचा विषय येत होता, काही झाडं पिवळे होत होते, काही हिरवे राहत होते, ते मर होत होती, फांद्या वाळणं, ते हे जे आहे याच्यावर तुम्ही जे ट्रीटमेंट केली ह्याच्यामध्ये तुम्हाला किती खर्च झाला आणि त्याचा रिझल्ट मिळाले की नाही मिळाले, कसे शेतकऱ्यांना सांगा.
पिवळे पडणे. हम्म, हम्म, हम्म. पाळणं सुकणं. नाही, खर्च भरपूर झाला. पानं पिवळं पडणे, झाड जाणं, उबळणं, परत पाला सुकायचा, खाली पडायचा, गळवत होती.
हां बरोबर.
त्यामुळे काही रिझल्ट भेटत नव्हता. औषधं तेच, पण रिझल्ट भेटत नव्हता.
हां
मग असंच बाहेरून तुमचं नाव कळालं, तुम्ही व्हिजिट केली.
हां,
औषधं तेच, सगळं तेच, फक्त हे वेगळं औषध असे मारायचं, ते वेगळं, एकत्र कोणतं करायचे, किती दिवसांनी मारायचे.
त्याचं एकत्र कोणते करायचे आणि कधी द्यायचे, किती दिवसाला द्यायचे, हे महत्त्वाचं आहे.
हो.
म्हणजे आपण आता एलिएट आहे, रेडोमिल आहे, म्हणजे फायटोप्थेरासाठी बोलतोय, एलिएट, रेडोमिल, मेटॅलॅक्झिल किंवा बाविस्टीन हे जे 4-5 बुरशीनाशक आहे हे कोणत्या वेळेला द्यायचं, कंडिशन बघून ती बुरशी कोणत्या लेवलला गेलेली आहे हे बघून ते आपल्याला त्याचं रेकमेंडेशन करावं लागते.
हं. हो.
तर आता हे झालं आपण आल्यानंतर मी आता तुमच्याकडे जवळपास 6 ते 8 महिने, 6 महिने झाले, जवळपास 5 ते 6 महिने झाले.
आल्यानंतर 6 महिने झाले.
तर 5 ते 6 महिन्यापासून आमची भेट आहे.
हं.
तर त्याच्या आधी मागच्या 2 वर्षाआधी तुम्ही जो बाग धरला होता त्यावेळेस तुम्ही बाग तानावर सोडला, पण तुमचा बाग फुटला नव्हता.
हो. बाग फुटला नव्हता.
का नव्हता फुटला?
हेच पाण्याचं मॅनेजमेंट नाही झालं, ताण बसला नाही, हा प्रॉपर बसला नव्हता आणि नॉलेज नसल्यामुळं त्यात व्यवस्थित कळत नव्हतं कोणता स्प्रे कुठं मारायचा, फुलं निघण्याचे स्टेज आहे घ्यायचा का.
ताण प्रॉपर बसला नव्हता. हा, त्याला कोणता स्प्रे घ्यायचा, फुलं निघण्याची स्टेज आहे तर त्याला एखादा स्प्रे घ्यायचा का, तर ते तुमचं मॅनेजमेंट जमलं नाही किंवा ज्यांच्याकडून तुम्ही सल्ला घेत होते त्यांनाही ते त्याची परिपूर्ण माहिती नव्हती.
हम्म. हो, माहिती नव्हती.
त्यामुळं म्हणजे दुकानदार जे काही तुम्ही ज्या दुकानातून घेत होते ते, तर आता औषधे, हां, फक्त ते कसं आहे, तर तुम्ही जे सांगणार त्यांचं काही चुकत नाही, त्यांचं ऑब्झर्वेशन काही नाही, त्यांना तुम्ही जे सांगणार त्याच्यावर ते उत्तर देणार.
दुकानदार जे ते. हो, म्हणजे ते जागेवर बसून औषधं देत होते, हे मारा ते मारा. हो. हम्म. ते उत्तर देणार.
पण आता तुम्हालाच कळलं नाही तर तुम्ही काय सांगणार?
हो, बरोबर.
समोरच्यांचं रोज कमीत कमी 2 बागा बघण्यात आल्या पाहिजे, म्हणजे कुठल्याही प्रकार म्हणजे ग्राउंड लेवलच्या वेगवेगळ्या गावातल्या, तेव्हा लक्षात येते कुठला रोग चालू आहे आणि कुठला कमी झालेला आहे.
ग्राउंड लेवलला येऊन. हम्म. कमी झालेला आहे.
तर त्याच्यानुसार आता मी पण तेच करतोय की बाकी सर ओव्हरऑल क्षेत्रामध्ये काय प्रॉब्लेम चालला आहे, तुमच्या क्षेत्रात तुमच्या बागेमध्ये काय प्रॉब्लेम चालला आहे त्याच्यावर आपण बोलतो.
हो, आणि जरी दुसरी रोग आला तरी फोन करून सांगणार, हा हा रोग येऊ राहिला आहे, औषधं स्प्रे घ्या.
हां, ते आणि तो ऑब्झर्वेशन ठेवा.
हो,
शेतकऱ्यांना पण मी कायम सांगतो की व्हिडिओमध्ये तेच मागच्या आता सध्या मी जे सांगतोय की ऑस्ट्रेलियन विविल जो आहे व्हाईट कलरचा किडा असतो, पानं कुरतडणारा, तो आता आपल्या ह्या बागेमध्ये बिलकुल दिसत नाही, बिलकुल नाही.
व्हाईट कलरचा.
आम्ही जवळपास 40-50 झाडं बघितले पण एकही किडा आम्हाला जाणवला नाही. फक्त 3-4 पानं आपल्याला कुरतडलेले दिसले.
3-4 पानं दिसले.
कारण याच्या आधी आपले 2दा कीटकनाशक झाले आणि कालच आपला स्प्रे झालाय.
हो.
स्प्रेचं काय नाव?
डिफायर.
मॅट्रिक्स घेतलं आणि त्याच्याबरोबर आपण ॲक्ट्रा घेतला.
हां, ॲक्ट्रा घेतलं आणि टॉनिकमध्ये काहीतरी घेतलं होतं आपण, इसाबेन घेतलं, अमिनो ॲसिड घेतलं साधं सिंजेंटा कंपनीचं.
हो, इसाबीन घेतलं होतं.
तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. मॅट्रिक्स मेटॅलॅक्झिल आहे ते कुठल्या कंपनीचं, फक्त डिफायर जे आहे ते रेकॉर्ड कंपनीचं आहे. खूप कडू आहे असं म्हणू शकतो की सध्या तरी मार्केटमध्ये मला जेवढं माहिती आहे तेवढं एकुलते एक औषध आहे, त्यामुळं ते शोधणं तुम्हाला गरजेचं आहे आणि ते मारणं फक्त जपून वापरा.
खूप कडू आहे.
खूप कडू आहे, हाताबोटावर सांडू देऊ नका. 2 दिवस तुम्हाला सगळं कडू लागणार. खूप विषारी नाही आहे, त्यांनी काही होत नाही, पण काहींना ॲलर्जी असल्यामुळे उलट्या वगैरे होणे हे प्रॉब्लेम जाऊ शकतात. आता आपण जेव्हा ह्या वर्षी तानाचा विषय सुरू केला, आता तुम्हाला आपलं जे टेम्परेचर होतं एप्रिल महिन्याचं किती होतं, 42 43 40 42 43.
हो, एप्रिल महिन्यात एक 40 42 43 43, हो 40
तर पावसाचे अपेक्षित पाऊस होता आपल्याला जून महिन्यामध्ये.
जून महिन्यामध्ये
तर जून महिन्याच्या सुरुवातीला पाऊस पडेल असं अपेक्षित असल्यामुळे आपल्याला तानावर सोडायचा होता मेच्या स्टार्टला.
स्टार्टला.
पण आपल्याकडे पाण्याची अडचण आली होती.
पाणी आपण विकत टाकलं.
तर पाणी तुम्ही विकत कधीपासून टाकणं सुरू केलं, किती तारखेपासून अंदाजे?
एक एप्रिल, पूर्ण एप्रिल, पूर्ण एप्रिल
पूर्ण एप्रिल. म्हणजे तुम्हाला पूर्ण एप्रिलपासून कमी कमीच पाणी होतं, म्हणजे बाग आपला बऱ्यापैकी तानावरच होता, मोजून होतं एकदम.
कमी कमीच पाणी होतं, म्हणजे मोजून, थोडक्यात मोजून. हो, मोजून होता.
2 लाख लिटरची टाकी आहे तुमची, त्याच्यात टँकर टाकायचे आणि इकडे सोडायचं.
टाकी आहे, टाकायचे सोडायचे, ते पण मोजूनच.
तर शेतकरी बांधवांना बघा की मागच्या वर्षी उत्पन्न शून्य असताना, मागच्या शून्य म्हणजे एक गाडी काहीतरी निघाली होती, एक गाडी मागच्या वर्षी माल निघाला होता.
एक गाडी मध्ये निघला
तर एक गाडी माल निघाला असतानाही आणि खर्च न निघताही झाडं जगवण्यासाठी का होईना आणि पूर्ण नियोजन करण्यासाठी शेतकऱ्यांनी इथे टँकरनी पाणी घातलंय. म्हणजे जवळपास माझ्या मते किती टँकर टाकले होते आपण?
150 150 टँक
150 टँकर टाकले. 150 गुणीला एक 1,500-2,000 रुपये, म्हणजे 30-35 हजाराचं पाणी यांनी अक्कल खात्यात टाकलं. बऱ्याच ठिकाणी काय होते शेतकरी की पाणी संपलंय आणि याला मागच्या वर्षी माल नव्हता, काही नव्हता, या झाडाचं जाऊ दे मरण मरण, आले तर आले, नाही तर नाही आले, जसे राहील तसे. असं केले असतं तर हा जे रूप दिसतोय आपल्याला बागेचं आता ते दिसलं नसतं. आणि जे आपण आपला एप्रिल पासूनच जवळपास तानावर होता आणि पूर्ण पाणी बंद कधी केलं आपण?
ताना होता. 27 एप्रिलला पूर्ण पाणी बंद झाला.
27 एप्रिलला पूर्ण पाणी बंद केलं.
हो,
पूर्ण पाणी बंद करण्याचं कारण एक होतं की एक अंदाज आला होता 10 ते 12 तारखेला पाऊस होणार आहे, पण तो पाऊस इतका होणार आहे, पावसाळ्यासारखा पाऊस होणार आहे हे माहीत नव्हतं.
पाऊस होणार आहे हे माहीत नव्हतं.
पण थोडा पाऊस पडेल म्हणजे बाबा तिथं आपला ताण ब्रेक होणार आहे म्हणून आतापासून त्याला थोडं ताण बसावा आणि तिथून परत परत आपण ताणावर आणूया त्याला.
हो, झाडाला शॉक नाही लागणार म्हणून.
कारण ताणावरसाठी मी तुम्हाला डीएपीचे स्प्रे वगैरे आज सांगितले ज्यांना कमी पाऊस झाला होता.
हो,
आपण डीएपीचा घेतला होता का?
आपण नाही घेतला, आपण बेसल डोस भरला होता आपली, कारण की लेट बेड झाल्यामुळे आपण तसं लेट भरला.
नाही घेतला होता. हा हा आपण बेसल डोस लेट भरलेला होता फेब्रुवारीमध्ये.
लेट भरला म्हणजे 12 फेब्रुवारी बेसल डोस भरला होता.
एक सांगायचं राहिलं, फेब्रुवारीमध्ये आपण बेसल डोस भरून घेतला होता, जे की बऱ्यापैकी सगळ्यांचाच भरलेला होता फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारीमध्ये. त्याच्यानंतर आपण पाऊस आपला किती तारखेला आला?
एक 15 मेच्या आसपास पाऊस आला.
15 मेच्या आसपास पाऊस आला. चांगल्यापैकी आला की कमी आला होता?
चांगला मग फुल म्हणजे पावसाळ्यावानी पाऊस आला.
फुल पाऊस आला होता पावसाळ्यासारखा. नाही, तो पावसाळ्यासारखा पाऊस आपल्याला 26, 24, 25ला आला एक.
नाही नाही, आम्हाला 18 तारखेलाच पाऊस झाला पूर्ण.
तो पुरं वगैरे आले होते ते 18ला झाला होता का?
पूर्ण पूर वगैरे आला ते 18 तारखेलाच पाऊस पूर्ण. हो.
ओके, म्हणजे 18 तारखेला पाऊस आला. त्यानंतर आता तारखा फिक्स लक्षात नाही, पण मला वाटते एक 21-22 तारखेला आपण ताबोलीचा स्प्रे घेतला.
ताबोलीचा स्प्रे घेतला.
ताबोलीसोबत काय काय घेतलं होतं शेतकरी बांधवांना सांगा.
नाही, ताबोली आपण आणि 052 घेतलं होतं. हो, ताबोली बस.
05234 आणि ताबोली बस, आणि स्टिकर घेतलं सोबत.
स्टिकर घेतलं त्यासोबत.
बघा, त्या सांगायचं तात्पर्य काय आहे की जे गरजेचं आहे, कुण्या निघायचंच आहे, नवती नवती काही नाही, डोळे फुगणं चालू होते, बाहेर पडण्याच्या अवस्थेमध्ये होते, तर तिथे आपल्याला ताबोली म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, नवती जास्त निघू नये, फुलधारणा व्हावी, 05234 न्यूट्रिशन आणि स्टिकर. ह्याच्यामध्ये कीटकनाशक, किडीच नाही, पानच नाही नवीन, तर किडी कशी येणार? अशा ठिकाणी काय होते शेतकरी बांधवांनो, आपण दुकानात गेलो कीटकनाशक आणि बुरशीनाशक पण घेतो त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्ही खर्च वाढवला तिथे तुमचा टॉनिक समजा ताबोली झालं, ठीक आहे, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर टाकलं, पण तरी पण देतात म्हणतात.
त्याच्यावर टॉनिक पण भेटतं. नाही नाही, देतात तरी काही काही दुकानदार देतात आपल्याला, म्हणजे अनुभव आले
बघा आता म्हणजे <laughs> म्हणजे तुम्ही तिथे कमीत कमी 1000 रुपयाचं बुरशीनाशक आणि 1000 रुपयाचं कीटकनाशक वापरता, म्हणजे 2000 रुपये एक्स्ट्रा वाया घालता, ते तुमच्या उत्पन्नातून कमी होणार पुढे चालून. तर हे लक्षात आलं पाहिजे की जो प्रॉब्लेम आहे त्याच प्रॉब्लेमवर तेवढंच खर्च केला पाहिजे.
आणि टाइम
भलाही 5 दिवसांनी दुसरी किडी आली तर 5 दिवसांनी दुसऱ्या किडीसाठी फवारा घ्या, कारण किडी जर नाही आहे कीटकनाशकचा घेऊच नका. ऑब्झर्वेशन त्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे आणि ते पण शेतकऱ्यांचं, कारण माझं जे ऑब्झर्वेशन आहे ते मी प्रत्येक शेतकऱ्याला शिकून देतो की कुठलं पान बघायचं, कुठल्या एरियामध्ये बघायचं, किती झाडं बघायचे रोज.
रोज.
तर हे यांना सांगितलेलं आहे किती झाडं रोज बघायचे, ते त्या प्रमाणात करतात. त्यामुळेच त्यांची कॅनोपी झाडाची तुम्ही आता बघताय, पान एकदम क्लीन आहे, पानाला बिलकुल डाग नाही, नागळीचा अटॅक नाही किंवा कुठल्या किडीने त्याला पानाला खाल्लेलं नाही. आता पुढे तुम्हाला दाखवतो सर्व बाग आपण बघूयात. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोड्या प्रमाणात फुलं कमी दिसत होते, म्हणजे एक 10-20% बाग दिसत होता आणि नवतीची कुणी वाढत होती.
कमी दिसले होते, 10-20% दिसत होता.
अशा वेळेस आपण काय केलं, दुसरा स्प्रे
आपण दुसरा स्प्रे घेतला होता किकॉन आणि 04037.
क्युकॉन 04037, त्याच्यामध्ये काय काहीच नाही.
ते काही नाही, दुसरं काही नाही, सेपरेट प्लेन.
तर क्युकॉन आणि 04037 आणि त्यासोबत स्टिकर असा आपण परत सेकंड स्प्रे घेतला. तो सेकंड स्प्रेची तारीख आहे अंदाजे
एक 26च्या आसपास, एक 4-5 दिवसाचा स्प्रे मध्ये दिला.
26, हा 26-27च्या आसपास तो स्प्रे घेतला होता. त्यानंतर मला वाटतं की आपण 2 किंवा 3 तारखेला लास्ट व्हिजिट केली होती आणि त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण बहार 100% दिसला.
लास्ट विजिट 3 तारखेला झाली. हो,
100% झाडाला फुलं, छोटे छोटेच फुलं होते.
छोटे छोटेच.
आता तुम्हाला दाखवतोय बघा, हे जे तुम्हाला सेटिंग झालेले दिसते, काही उमललेले आहे, हे इतक्या प्रमाणात भयानक प्रमाणात लागलेले होते. हे बघा अशा प्रकारे. आणि पानं पण बघा आहे, हे जे पानं आहे हे याची रुंदी पाहायची, डार्क हिरवेपणा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. एक वेळ तुम्हाला 4 फुलं कमी लागू द्या, पण असे पानं राहिले म्हणजे तुम्ही सेफ झोनमध्ये आलेले आहे. कारण याच वर्षासाठी नाही, पुढच्या 3 वर्षासाठी तुम्ही सेफमध्ये आले. त्यामुळं सगळ्यात जास्त लक्ष आपलं झाडावर असलं पाहिजे, फुलावर किंवा फळावर पेक्षाही. तुमचे झाडं सुखरूप तर तुमचे झाडं कधी या वर्षी नाही पुढच्या वर्षी देणार.
पुढच्या वर्षी
आता तुम्ही आपलं मग जेव्हा आल्या आल्या बोलणं झालं होतं स्टार्टिंगला की तुम्ही वैतागले होते थोडे.
म्हणजे स्टार्टिंगला बोलणं झालं की बाग काढायच्या याच्यात आहे म्हणून. हो हो.
तुमचे वडील जे म्हणत होते की बाग आपल्याला काही सक्सेस होईना, 2 वर्ष झाले, याचं सिस्टमच कळना.
उपटून काढायचा, सक्सेस होईना, फेल जातोय.
तर उपटून करायचं नियोजन यांचं झालं होतं, कारण यांची फुल शेती जरा बऱ्यापैकी चांगली आहे, फुल शेतीमध्ये लक्ष चांगलं आहे, त्याच्यामुळे त्यांना त्यातून प्रॉफिट चांगलं मिळते.
हा.
त्यामुळे संत्र्या त्यांना दुर्लक्ष करत होते आणि उपटून काढण्याच्या मार्गावर होते. आणि मी तुम्हाला काय म्हटलं, किती दिवस मला द्या किंवा
हो, एक दोन व्हिजिट होऊ द्या माझ्या व्यवस्थित, ओके होऊन देतो. बाग पिवळा पडलेला पूर्ण क्लिअर करून देतो. औषधं तेच दुसऱ्यांचे, सगळं तेच, फक्त टायमिंग आणि त्या त्या टायमाला मारायचं, मी ज्या टायमाला सांगेन त्या.
हा बरोबर,
त्याच्यानंतर आम्हाला दुसऱ्या व्हिजिटला औषध स्प्रे घेतल्यानंतर पूर्ण झाडं पिवळे गेले निघून. औषधं तेच, सगळं तेच, फक्त दोन स्प्रे घ्या,
पूर्ण दोनच फवारणीमध्ये पूर्ण तुमचे झाडं पिवळेपणाचा हिरवे झाले.
पूर्ण पिवळे गेले. हो,
आणि त्याच्यानंतर मग आपण तानाची ट्रीटमेंट चालू केली, तर ते तुम्हाला सांगितलेच.
तानाची ट्रीटमेंट चालू केली. हो.
तर आजच्या कंडिशनला तुम्हाला हा बाग किती टक्के वाटतो? मी जे टक्केवारी सांगितली तुम्हाला किंवा आतापर्यंत माझ्याकडून तुम्ही शिकले, त्याच्यामध्ये तुम्हाला हा किती टक्के बाग वाटतो फुटलेला?
हो हो. हा जवळजवळ 95% फुटलेला आहे, जे फुटलेला आहे,
95% पर्यंत फुटलेला आहे. म्हणजे एक 5% त्यांनी मायनस का केलंय की काही झाडांमध्ये कमी आहे, म्हणजे बऱ्यापैकी कमी आहे त्या किंवा हा पण त्याला कमी आहे.
कमी आहे. एक 10-15 झाडं मोजके सोडले तर आहे, माल आहे, फक्त कमी आहे.
तर असंच 100% तर म्हणताच येत नाही कधीच कोणत्या बागेला, पण 95% आजच्या कंडिशनला आणि ह्या वर्षी जिथे वातावरणाने खूप आपल्याशी खेळ केलाय, म्हणजे
खूप. ज्या टायमाला आपल्याला बाग ताणाव सोडायचा त्या टायमाला पाऊस.
ताणावर असतो, कारण बरेचसे बागा 5 मेला, 7 मेला, 10 मेला ताणावर सुटलेले आणि तिथून पुढे 5 दिवसांनी पाऊस आला, ताणच भेटला नाही, बाग फेल गेले.
हो हो. पाऊस झाला.
तरी पण आपण आपल्यापाशी जेवढी बागा आहे त्यापैकी जवळपास 70% बाग, 30% लोकांचे बाग फेलच गेल्यासारखेच आहे, 10% 20%च माल आहे, खर्चापुरताच येईल, पण 70% बागा आपण जवळपास सक्सेस केले, 50% 60% असा माल त्यांना लागलेला आहे.
हो.
म्हणजे जेणेकरून यावर्षी त्यांना खर्चालाही परवडेल आणि बागही चांगला राहील. आणि अजून एक शेतकऱ्यांना सांगायचं की ज्यांचे बाग बिलकुल फुटले नाहीये, एक फुल दिसत नाही किंवा 10-5 झाडावरच फुलं दिसतात, त्यांनीही काळजी करू नका. आता जो पाऊस येईल त्या पावसानंतर त्यांना थोडं काही राहिलेले जे डोळे आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला ते दाखवतो राहिलेले डोळे. आता हे बघा, ही जी फांदी आहे, आता ह्या फांदीला आलंय, इकडे आलंय, खाली आलंय, ही जी फांदी राहिली ह्याच्यामध्ये पण तुम्हाला फुल निघू शकते. ह्याच्या खालच्या फांद्या ह्या, हे दोन फांद्या, ही फांदी, ह्याच्यामध्ये तुम्हाला फुल निघू शकते. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. याच्यामध्ये 10-20% जरी वाढलं तुम्हाला तरी तुम्हाला खर्चासाठी पुरेपूर होईल. आणि जरी त्याच्यात नाही आलं, नव्हतीच आली, तर ही बागाला जपा, कीटकनाशक बुरशीनाशक मारत राहा, जेणेकरून तुमचे झाडं सशक्त होईल, निरोगी राहतील. आणि यावर्षी झाडं निरोगी राहिले तर पुढचा आंबेबार आहे, पहिले तर हत्तीबार आहे, पुढचा आंबेबार आहे, त्याच्या पुढचा मृगबार आहे. सलग 2-3 वर्ष फेल होतंय, खर्च वाढतोय, तर कुठंतरी काढायचा निर्णय घ्या. पण काढायच्या आधी एकदा मला सांगा, मला बाग दाखवा आणि मग तुम्ही ते डिसिजन घ्या की काढून टाकायचं की नाही. तर आपण आता थोडं बागेमध्ये तुम्हाला झाडं दाखवतोय, म्हणजे त्याची ग्रीनरी, चमक पानांची एक जबरदस्त आहे. आता इथे जर पाहिलं आपण, एवढे फळं लागले असताना पानं हे अरुंद राहतात, कमी राहतात, म्हणजे कमी पानं येते, पानाची रुंदी वाढत नसते. बरेच बागामध्ये तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला स्वतःला अनुभव आला असेल. तर हे जे पानं तुम्हाला दिसते सगळे पोपटी कलर, डार्क पोपटी कलर म्हणजे हिरवाच कलर, तर हे सगळे आपण फळ असताना सुद्धा लांब केले म्हणजे कशाचा परिणाम आहे, जो आपण बेसल डोस टाकलेला आहे आधी, वॉटर मॅनेजमेंट जे आपण केलंय, त्याच्यानंतर आपण जे मध्ये इसाबियन घेतलं, या सगळ्या गोष्टीचा आणि शेणखताचा परिणाम, या सगळ्या गोष्टीचा परिणाम आहे की हे पानं असे रुंद आहे चांगले. तर अमोल शेठ, आता याच्यामध्ये अजून एक शेतकऱ्यांना सांगेल की आंबेबार आपल्यापाशी किती आहे?
हा सर, आंबेबार तरी 2 गाड्या तर नक्की, 2 गाड्या.
2 गाड्या. आणि जेव्हा लागला होता तेव्हा आपल्याला किती वाटत होता?
एक बरंच एक 40-50 कॅरेट माल.
40-50 कॅरेट वाटत होते की 40-50 कॅरेट निघेल.
हो. हो.
हा आंबेबार सुद्धा आता 2 गाड्या म्हणजे आपण एक धरू बाबा की एक 500-600 रुपये कॅरेटने मिळेल, लाख 1.25 लाख रुपये होईल.
हो.
तेवढा खर्च बागेला केला म्हणजे मृगबार आपला सगळा बोनस.
हो, खर्च तेवढा पण नाही होणार.
मृगबाराचा तेवढा पण होणार नाही, पण एक धरू आपण.
<laughs> हो.
आता शेतकरी बांधवांनी पुढचं काय बघायचं आहे की ह्याच्यामध्ये आपल्याला थ्रिप्स किंवा माइट्स इथे दिसतोय का ते चेक करायचं, दररोजच चेक करायचंय. आणि ज्या दिवशी आपल्याला तो कीटक दिसला थ्रिप्स किंवा माइट्सचा, तर त्यानंतर आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे थ्रिप्स माइट्सचा. तर त्याच्या आधी नाही घ्यायचा आहे, कारण खर्च वाया जाईल. थ्रिप्स माइट्सचे जवळपास औषधं कॉन्टॅक्टमध्ये असतात, त्यामुळं कॉन्टॅक्ट मारलं म्हणजे आज मारलं की आज आणि उद्याचा रिझल्ट येणार. परत जर किडी आली नंतर तर मग ते औषध वाया जाणार. त्यामुळे ते चेक करून दिसल्यावर तरच मारायचा. आणि आपल्याला याच्यातली आता काडी कोणाची राहिली असेल, काही शेतकरी बांधवांच्या काडी काढायचं काम, बरेचसे शेतीचे कामं राहून गेलेले आहे, तर फुल सेटिंग झाल्या झाल्या तुम्ही काडी काढू शकता.
खालची खालची वरचे सोडून. आता राहिलं हे गवताचं. तर ज्या आता इथे आपण बघू शकता हे झाडं एकदम बुडातून सुरू झालेले आहे, त्यामुळे आपल्याला बेडवर तणनाशक मारायचा नाही आहे. शक्यतोवर अशा बागेमध्ये बेडवर तणनाशक मारायचं नाही आहे. हे जे पट्टा आहे सेंटरचा, इथून तुम्ही तणनाशक मारू शकता. एवढ्या हाईटला कमी प्रमाणामध्ये स्वीप पॉवर किंवा क्लीन पॉवरनी आपण आपल्याला रिझल्ट येऊन जाईल आणि 80, 90, 100 पैकी आपण घेऊ शकता. एक फुटाच्या वर झालेल्या गवत कंट्रोल होणार नाही लवकर. फुटाच्या खाली असणारं गवत जे आहे, एक फुटाच्या खाली असणारं, त्याला तुम्ही सर्रास बिलकुल मारू शकता.
हो.
सध्या काकराबाळी किंवा रोटा टाळा एक 10 दिवस तरी. रानं तसे ओलच आहे तुमचे, त्याच्यामुळे ते जमणारही नाही. रान सुकलं 10 दिवसात पाऊस आल्यानंतर तर रोटाही मारू शकता, पण तणनाशक अर्जंट मारून घ्या, कारण गवत आटोक्यात येणार नाही आणि इचुकाट्याचं साप वगैरे हे भरपूर फिरतात. त्यामुळे कसं आहे, शेतकरी बांधवांनी फळापेक्षा स्वतःच्या जीवाला महत्व द्या, कारण हे 10 फळं गळाले तर पुढच्या वर्षी येतील, पण इकडे रिस्क घ्यायची नाही खाली. त्यामुळे रान आपलं चकाचक राहिलं पाहिजे. आणि बेड जे आहे, बेडवर जो हा मधला भाग आहे, जर शक्य झालं बरोबर मारता आलं हवा वारा नसताना, तर इथून एवढा भाग आपण तणनाशक मारू शकतो आणि बुडातलं शक्यतोवर खुरपून घ्या किंवा राहू द्या, काही फरक नाही पडत. त्यानंतर आपण त्याला रोटा मारून घेऊ. अशा प्रकारे गवताचं नियोजन करायचं आहे. त्यानंतर आता ज्या पाऊस तर येतच आहे, सगळीकडेच पाऊस येऊ राहिला आहे, त्यामुळे पाण्याचं नियोजन थांबून द्या. आणि जिकडे पाणी कमी, पाऊस कमी असेल आणि सेटिंग कंप्लीट झाली असेल तर इथून आपल्याला लगेच वॉटर सोल्युबल चालू करायचं आहे. तर आपण आता इथून पुढे चालू करणार आहे 1261 किंवा 1448, त्यासोबत humic acid, calcium nitrate, boron हे आटून पटून आता यांना शेड्यूल बनवून देणार आहे. कारण बेसल डोस आपण टाकलेला नाही आहे.
टाकलेलं नाही.
जो फेब्रुवारी टाकला तो टाकला वेगळा, पण आता ह्या मृगासाठी टाकलेला नाही.
जो फेवरेट टाकला होता तो
जे लोक मे महिन्यात टाकून देतात बेसल डोस. पण आता याच्यावरून एक लक्षात घ्या, बेसल डोस जो आपण टाकता शेतकरी बांधवांनो तुम्ही, की आपण काय म्हणतो, शेणखत टाकायचं, बेसल डोस टाकायचा, खतबीत टाकून सगळं ओके करायचं, मग पावसाची वाट पाहायची. पाऊस येणार, बाग पावसाच्या भरोश्यावर फुटणार किंवा नाही फुटणार. फुटला त्यांना काय अडचण नाही, पण ज्यांचा नाही फुटला त्यांनी 30-40 हजाराचं खत टाकलंय, 30-40 हजार खर्च केले, बाग फुटला नाही, आणि आता ते 30-40 हजार काढायचे कसे, हा मोठा प्रश्न येतो. हा, ते 30-40 हजार काही आपण लोकांच्या रानात नाही टाकले, पण तुम्हाला
बरोबर, आपल्याच झाडाला
ते 30-40 हजार रुपये रिटर्न भेटणार नाही त्याच वर्षी. त्याचं बेनिफिट झाडाला मिळणार पण तुम्हाला मिळणार नाही.
मिळणार.
त्यामुळे ते 30-40 हजार सेफ ठेवण्यासाठी आपल्याला पहिले बाग फुटू द्यायचा आहे. बाग फुटल्यानंतर तो बाग किती प्रमाणात फुटला, आता आपण आज जे 95% बाग फुटला आहे, चांगला बाग फुटलाय, त्या प्रमाणात त्याला दुप्पट खत टाकणार.
हो,
म्हणजे जिथं आपण हा
चांगला बाग पण मार्गदर्शनामुळेच फुटला. मार्गदर्शन नसतं तर ते पण नसता फुटला.
ते महत्वाचं आहे.
हो,
आणि तुम्ही पण आता कसं आहे, मी तर प्रत्येकाला सांगतोय, पण काहीच काय आहे की आज दहावा आहे, उद्या लग्न आहे, परवा
लग्न ते.
हे आहे ते आहे, असे कारण झाडाला सांगून काही जमणार नाही. झाडाला तुम्ही असं कारण सांगितले झाड तुमचं ऐकून घेणार नाही, झाडाला बोलता येत नाही, तुमची त्यांची भाषाही समजत नाही. त्यामुळं मी जे सांगतो ते झाडाला विचारून सांगतो म्हणा किंवा माझ्या अभ्यासानुसार सांगतो की झाडाला आज हे पाहिजे तर पाहिजे.
हो, बरोबर.
तुमचं तिकडे दहावा असेल कोणाचा, तुम्ही घरच्यांना पाठवा किंवा ते आता काही येणार नाही तुम्हाला म्हणायला की माझ्या दहाव्याला का नाही आला, माझ्या दहाव्याला का नाही आला बाबा, तो खाली येणार नाही वरून.
पाहिजे. हा, ये बाबा, हा. का नाही टायमिंग
त्यामुळं आपलं कर्म काय आहे की आपल्या बागेची काळजी घेणे, वेळेत घेणे. ती वेळेत तुम्ही जर घेतली तर तुम्हाला बागही रिटर्न देणारच. बरेचसे लोक आता माझ्या सोबत जे असणारे आहे त्यांना 15 दिवसाआधी रोटा मारायला सांगितलं होता, अजून रोटा मारला नाही, कमरेपर्यंत गवत झालंय. आता आता त्या बागेत जायची कोणाचीच हिंमत नाहीये. मग आता रोटा, आता रानं ओले झाले, आता रोटाही जमत नाही, तणनाशक मारू शकत नाही, कटर बी जमत नाही, कटरवालाही म्हणतो नाही, आता काय करायचं? आता ते बसले बोंबलत राहिले, आता काहीच नाही.
राहिलं ते राहिलं. हो.
आता त्यांना वापसा जेव्हा होईन तेव्हा ट्रॅक्टर जाईन. आता इथून पुढे 15-20 दिवस पाऊस सांगितलाय, वापसा केव्हा व्हायचा?
बरोबर.
त्यामुळे शेतकरी बांधवांनो की जेव्हा आपलं सेटिंग झालंय तर तणनाशक आहे आज मारायचं आहे, हे पुढच्या 3 दिवसात मारलं तरी ठीक आहे, 3 दिवसात नाही मारलं तर गवत वाढणार, ते मरणार नाही, तणनाशकही फेल होणार, त्याच्यानंतर आपल्याला 10 दिवस वाट पाहावं लागेल वापसा होण्याची.
वाट बघायला.
त्यामुळं गोष्टी ह्या वेळेत झाल्या पाहिजे. कुठल्याही फळबागामध्ये वेळेत जर झाल्या तर ते झाडही सुखरूप चालते आणि त्याचा बेनिफिट तुम्हाला मिळते. आणि आता जे बेसल डोस आहे तो आपण सर्व शेतकरी बांधवांसाठी आणि यांच्यासाठी पण की बेसल डोस आपण तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला कधी टाकायचं आहे म्हणून, तर आपल्याला बेसल डोस टाकायचा आहे जुलैच्या स्टार्टला.
नाही, आपला मग झालं.
जुलैच्या स्टार्टला का, तर जूनच्या आपल्याला पाऊस किती होते ते होऊ द्यायचे. आता यांनाच अनुभव आहे की यांचे हे तळे झाले होते वावर, तळ्यासारखं पाणी वाहत होतं.
हो, बरोबर.
अशाने काय होते, आपण बेसल डोस जर टाकला तो लीच होते खाली, लीच होऊन खोलवर जाते आणि तो लागू होत नाही किंवा वाहून बी जाऊ शकते.
पाणी पाणी वाहत.
त्यामुळे एक मोठा पाऊस जाऊ द्यायचे जून महिन्याचे आणि जुलै महिन्यात आपल्याला बेसल डोस टाकायचा आहे आणि तोपर्यंत ते न्यूट्रिशनसाठी आपण वॉटर सोल्युबल देणारच आहे.
देण्याची.
तर आता माझा सल्ला तुम्हाला कसा वाटला आणि मागच्या आपल्या 4-5 महिन्यामध्ये तुमचा अनुभव काय आहे, तुम्हाला काय विशेष वाटलं?
5 महिने. नाही,
मी तुम्हाला जे बाकी कन्सल्टंट सारखं बाकी मी जे ऐकून आहे की कन्सल्टंट काय करतात की येऊन 4 चकरा मारणे, तुम्हाला चिठ्ठी देणे, कशाचं काय काय काही घेणं नाही.
चिठी देणे, काही घेणं देणं नाही.
तर तुम्हाला याच्यातून काय काय शिकायला मिळालं, कोणते रोग ओळखायला मिळाले, ही थोडक्यात माहिती आहे शेतकऱ्यांना.
नाही, सरांचं मार्गदर्शनामुळं खूप फायदा झाला. बाग म्हणजे प्रॉपर पहिला म्हणजे बाग चांगला फुटला, कारण की तो आम्ही काढून टाकणार होतो, मॅनेजमेंट माहीत नसल्यामुळं, त्यातलं काय कळत नसल्यामुळं. पण सरांच्या मार्गदर्शनामुळं सर म्हणले की नाही, मला निदान तुम्ही थोडा टाईम द्या, मी तुम्हाला बाग फोडून दाखवतो म्हणजे दाखवतो.
आणि त्याच्यानंतर बाकीच्यांपेक्षा कमी खर्चात सरांना फोन करावा लागतोय, सर आपण स्प्रे मारून 8 दिवस झालेत, 12 दिवस झालेत, स्प्रे घ्यायचा का नाही घ्यायचा? सर बोलतात थांबा 4 दिवस सांगतो मी तुम्हाला, थांबा 4 दिवस सांगतो मी तुम्हाला. त्यामुळं खर्च पण खूप कमी होतो, मार्गदर्शन चांगलं असल्यामुळं आणि टायमिंगला सांगतात सर.
हां, बरोबर. आणि आता किडी कुठे बघायची, पानाच्या मागे पुढे किडी बघण्याचं, थ्रिप्स कुठे ओळखायचा, मिलीबग कसा ओळखायचा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला भेटेल आणि अजून पुढे पुढे प्रवासात आपल्याला शिकायला मिळेल.
केडी बघणं हो मला सांगितलं. हो, आणि 4 दिवसात हे बघायचं ते बघायचं, याची 4-5 दिवसात असा असा रोग येऊ शकतो, आभाळ आल्यानंतर हे येतात रोग येतात, ते
तसेच हा पुढच्या काय प्रॉब्लेम येऊ शकतो, तो प्रॉब्लेम कुठल्या झाडामध्ये बघायचं हे. आणि आपले जे सबस्क्रायबर बंधू आहे, सगळे शेतकरी बंधू आहे, त्यांना पण मी व्हिडिओतून माहिती देत असतो की कुठला रोग येतोय तो कुठं बघायचा, कुठं दिसतोय आणि त्याच्यावर काय उत्तर आहे.
हो
शक्यतो मी उत्तर सांगत नाही, कारण शेतकरी बरेच लोक म्हणतात की मग हे कंपनीचा प्रचार करते, हेच कंपनीचं सांगते, त्याच कंपनी सांगते, असं काही नाही आहे.
हो नाही,
पण काय होते, काही सिलेक्टेड औषध आहे चांगले, चांगल्या कंपनीचे, की ते औषधं सांगावंच लागते, कारण त्या औषधं
एकदा स्प्रे घेतला की डबल स्प्रेची गरज पडत नाही.
गरज पडत नाही.
हो, डिफायर आपण घेतलं की पण झालं, ताबोली झालं,
आता जसं की डिफायर आपण बोलतोय, क्युकॉन झालंय, ताबोली सुमोटोमचं, ते हे चांगल्याच कंपनीचे आहे. फक्त काय आहे की तेच औषधं घ्यायचे टायमिंगला, त्याला बदलून आता बरेच लोक डिफायरला निंबोळी निंबोळी म्हणतात, निंबोळीच घेऊ, तसं नाही करायचं, डिफायरच घ्यायचं, म्हणजे रिझल्ट तुम्हाला एकदम सुंदर मिळेल.
टायमिंगला मात्र टायमिंगला स्प्रे झाला पाहिजे. राजनंदिनी आले एखादे.
चला तर आपला आता इथून पुढे प्रवास जो सुरू होतोय त्या प्रवासातले आपले परत व्हिडिओ पण येईल तुम्हाला.
हो,
आणि तुमचा नंबर मी शेतकरी बंधूंना देतोय. तुम्ही जे काय म्हणलं,
हे बघा शेतकरी बांधवांनो, पहिल्याच सरांची ट्रीटमेंटने एवढा असा भयान बाग फुटलेला आहे. असा बाग फुटायचे चान्सेस खूप कमी असतात. इथं बघा, हे खाली इथे म्हणजे पानं कमी, फुलं म्हणजे फळं जास्त सरांना.
फळ जास्त म्हणजे काय, आणि हे बघा, आणि आता ते
हां, कुठेही बघा, कोणतंही झाड बघा, इकडं मागचं हे पण एक झाड बघा. आणि असं नाही की कमी, असं एकच एक दोनच झाडं फुटलेले आहेत, सरसकट कोणते पण बघा, शेंड्यापर्यंत कुठेही फुटलेले आहेतच.
आणि मेन म्हणजे यावर्षी जे पाऊस अति पडला आणि लवकर पडला, त्याच्यावर
हां, पाऊस अति पडला तरी एक 10-12 दिवस, 10 दिवस मला तरी ताण झाला असं हो,
हा 10 ते 15 दिवस आपला स्पेशल ताण बसला आणि त्याच्यानंतर आपल्याला आधीचा ताण असल्यामुळं ते शाक झालं आणि वेळेत स्प्रे झाल्यामुळं आपले सगळे झाडं एकसारखे फुटले.
स्प्रे
आता हे बघा इथे जे तुम्हाला मगाशी मी किडीबद्दल सांगितलंय, आपल्याला आता एक पाहायला मिळालंय.
ते
हां, हे जे होल पडलेलं आहे हे त्या ऑस्ट्रेलियन विविलने कट केलंय, त्याच्यानंतर हे कट केलंय, त्यानंतर हे कट केलंय, म्हणजे तो किडा इथे आला होता.
ठीक आहे,
हे बघा अशा प्रकारे कट केला जातोय.
अशा प्रकारे पान कट केलं जातं आणि किडा हे पान पूर्ण पण खाऊ शकतो आणि असे सगळे पानाची चाळणी करू शकतो. त्यामुळं त्याला बचावून राहा आणि त्याच्यावर कंट्रोल मिळवण्यासाठी 2 ते 3 स्प्रे घ्यावं लागते, एकच स्प्रे नाही. एक स्प्रे आज घ्यायचा, एक स्प्रे 6 दिवसांनी घ्यायचा, एक स्प्रे पुढच्या 6 दिवसांनी. तो कोणता घ्यायचा तो मला कमेंट्समध्ये टाका, कोणता घ्यायचा, मी त्या प्रत्येकाला ते मेसेज करतो. आणि आता इथून पुढं आपण जे ह्या बागेचे खतं वगैरे जे टाकणार आहे ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, किंवा ज्यांना अशी कंडिशन असेल आणि ह्याच दिवसामध्ये सेम गोष्टी झाल्या असतील त्यांनी मला व्हॉट्सअपला या नंबरला कॉल करू शकता किंवा फोटो पाठवू शकता.
आणि मेन म्हणजे ह्या स्प्रेने हनीबी मेली नाही आहे अजून बागात पण खूप हिंडती.
हां, मधमाशी सुद्धा त्याला त्रास नाही, मधमाशीला सुद्धा यांनी त्या औषधाने काही अपाय होत नाहीये.
हे महत्वाचं. अजूनही बागात आहेत.
मधमाशी अजूनही कालच स्प्रे झाला आणि आज मधमाशी आहे इथे, त्यामुळं मधमाशीला त्रास होत नाही त्यांनी स्प्रेनी, आणि आपल्या किडी पण मरतात.
कालच स्प्रे झालाय अजून.
तर आजची माहिती कशी कशी वाटली हे तुम्ही यूट्यूबला कमेंट्स करून 100% सांगा आणि तुमच्या शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याच्यातून ज्या अडचणी असतील त्या अडचणी सॉल्व्ह होईल. आणि बऱ्यापैकी सुरुवातपासून आपण याच्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील आणि काही नाही झाल्या त्या मला व्हॉट्सअपला तुम्ही शेअर करू शकता.
सुरुवात.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.